Donald Trump हे पुन्हा एकदा भडकलेत. एक लांब लचक असं ट्विट त्यांनी केलंय. त्यांचं ना भडकणं नवं आहे ना त्यांचं ट्विट, पण ज्यासाठी ते भडकले ते कारण मात्र एकदमच खतरनाक आहे. इतकंच नाही तर ट्रम्पवर एक नाही आणि दोन देशांचे प्रमुख रागात आहेत त्याचं कारणही तेवढंच मजेशीर आहे. कारण दोन्ही प्रसंगामध्ये बलाढ्य देशांचे प्रमुख एकदम सामान्य माणसं होऊन गेली आहेत. नेमकं काय घडलंय पाहूयात.
गेल्या दोन तीन दिवसात तुमच्या सोशल फीडमध्ये ही दृश्य आली असतील, पण तुम्ही फार विचार न करता पुढे स्क्रोल केलं असेल किंवा फारच उत्सुकता असेल तर सविस्तर बघितलंही असेल. पण आम्ही तुम्हाला दाखवतोय नेमकं काय घडलंय. जगातल्या सर्वात बलाढ्य देशाचे प्रमुख ट्रम्प युएनच्या इमारतीत आले. अर्थातच त्यांचा थाट काही कमी नव्हता, पण जसे ते एस्केलेटर चढायला लागले तेव्हा ती बंद झाल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यांच्यासोबत त्यांची पत्नी मिलेनियाही होती. ट्रम्प यांनी आजूबाजूला पाहिलं पण काही मार्ग नव्हता. शेवटी ते पायऱ्या चढत वर निघून गेले. अमेरिकेच्या अध्यक्षासाठी साधं एस्केलेटर चालू नसावं. ट्रम्प यांनी थेट षडयंत्र असल्याचं जाहीर केलं. युएन मध्ये काल एक एकदम चुकीची घटना घडली आहे. एक नाही, दोन नाही तर तीन अशी घातकी घटना. मुख्य हॉलकडे जाणारं एस्केलेटर बंद पडलं, ते मध्यातच थांबलं. हे बरं झालं की मी आणि मिलेनिया पुढे तोंडावर पडलो नाही. तसं झालं असतं तर पुढे टोकदार स्टीलच्या पट्ट्या होत्या. आम्ही साईडच्या दांड्याला घट्ट पकडलेलं होतं म्हणून वाचलो, नाहीतर मोठा अपघात झाला असता. आणि मला वाटतं हे षडयंत्र आहे. एस्केलेटर जोक म्हणून बंद केलं गेलं, त्यांना अटक केली गेली पाहिजे. ट्रम्प पायऱ्या चढून हॉलमध्ये गेले तर तिथे जगातल्या सगळ्या देशांचे प्रमुख प्रतिनिधी हजर होते. रशिया, चीन, गाझा, पॅलेस्टाईन, भारत, पाक, इराण, इस्रायल असा संघर्ष सुरू आहे. त्या प्रत्येक घटनेत अमेरिकेची मोठी भूमिका आहे आणि त्यावर ट्रम्प काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. ट्रम्प बोलायला लागले तसा त्यांचा टेलिप्रॉम्प्टर मध्येच बंद झाला. अमेरिकेचा अध्यक्ष बोलतोय आणि त्याचा आवाज दाबला जातोय हे काही चांगलं दृश्य नव्हतं. ट्रम्प यांनी तसंच भाषण पूर्ण केलं, पण ट्विटमध्ये मात्र त्यांना षडयंत्राचा वास येतोय. मी जसाही कोट्यावधी लोकांसमोर टेलिव्हिजनवर भाषण देण्यासाठी उभा राहिलो तसं टेलिप्रॉम्प्टर बंद झाला. मला धक्काच बसला. पहिल्यांदा तो एस्केलेटर बंद, आता हा टेलिप्रॉम्प्टर बंद, तेही हॉलमध्ये जगभरातनं आलेल्या नेत्यांसमोर. मला वाटलं काय जागा आहे ही युएनची. त्यानंतर मी टेलिप्रॉम्प्टर शिवाय भाषण पूर्ण केलं पंधरा मिनिटानंतर. बरं झालं त्याला चांगला प्रतिसाद मिळाला. ट्रम्प यांची फजिती एवढ्यावरच थांबली नाही. त्यांनी केलेल्या भाषणाचा एक शब्दही ऐकायला आला नाही, हे खुद्द त्यांच्या पत्नीनंच त्यांना सांगितलं.
And then a teleprompter that didn't work.
त्यावर तर ट्रम्प यांचा थयथयाट झाला. या सगळ्या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी त्यांनी युएनच्या सचिवांकडे केली आहे.
This is, these are the two things I got from the United Nations, a bad escalator and a bad teleprompter.
फ्रान्सचे अध्यक्ष मॅक्रॉन हे युएनचीच मीटिंग आटपून परतत होते. रस्त्यात त्यांचा ताफा न्यूयॉर्कच्या ट्रॅफिक पोलिसांनी अडवला. मॅक्रॉनचे आधी सुरक्षा अधिकारी गेले, त्यांनी पोलिसांना विनंती केली. शेवटी मॅक्रॉन स्वतः गाडीतनं गेले, त्यांनी पोलिसांना विनंती केली, पण ते काही ताफा सोडायला तयार होईना. कारण होतं ट्रम्प यांचं. ट्रम्प यांचा ताफा त्याच रस्त्यानं जाणार होता म्हणून अमेरिकन पोलिसांनी रस्ता ब्लॉक करून ठेवला होता. त्याचा फटका फ्रान्सच्या राष्ट्राध्यक्षांना झाला. मॅक्रॉनही घाईत होते, पण पोलीस काही त्यांचं ऐकेना. शेवटी मॅक्रॉन यांनी थेट ट्रम्प यांनाच फोन केला, पण काहीच घडलं नाही. शेवटी ते अमेरिकन पोलीस प्रोटोकॉल समोर त्यांनी त्यांच्या अध्यक्षांचंही काही ऐकलं नाही. ट्रम्प यांचा ताफा गेल्यानंतरच मॅक्रॉन यांची सुटका झाली. ट्रम्प यांच्या ताफ्याचा फटका फक्त मॅक्रॉन यांनाच बसला असं नाही, तर तुर्कीचे सम्राट एर्दोगन यांनाही तो भोगावा लागला. एर्दोगन हे एका देशाचे प्रमुख, पण इस्लामिक देशांचं आपणच कसं नेतृत्व करतो अशा थाटात ते असतात. युएनची बैठक संपवून ते रस्त्यावर आले तर न्यूयॉर्कच्या पोलिसांनी त्यांनाही अडवलं. एर्दोगनच्या सुरक्षा रक्षकांना क्षणभर काय करावं हे कळेना. पोलिसांनी बॅरिकेड्स लावलेले. एर्दोगन यांच्या सुरक्षा रक्षकांनी पोलिसांशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण काही फरक पडला नाही. एर्दोगन यांनीच ते बॅरिकेड झुगारून चालण्याचा प्रयत्न केला तर अमेरिकन पोलिसांनीही तसा जोर लावला. हे सगळं काही मिनिटं सुरू होतं. शेवटी ट्रम्प यांचा ताफा गेला आणि एर्दोगन यांची सुटका झाली. गेल्या दोन दिवसात जगभरात या चार घटनांची चर्चा सुरू आहे. ट्रम्प युएनवर भडकलेत तर मॅक्रॉन आणि एर्दोगन ट्रम्प यांच्यावर. प्रश्न असा आहे की व्यवस्थेला सरळ करण्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे तेच ज्या वेळेस त्या व्यवस्थेत अडकतात तेव्हा काय होतं? Bureau report, N D T V Marathi.